नमस्कार, All UPDATE MARATHIमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत सर्व लाडक्या बहिणींनी जे भरभरून महायुतीला प्रेम दिलं त्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो किंवा अजित पवार असो द्यात, दोघांनी तिघांनी मिळून तुमचे आभार मानलेले आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींना महत्त्वाचं गिफ्ट देण्याची तयारी हे शासन करणार आहे. नवीन जे मुख्यमंत्री निवडून निवड होईल, जे मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदावरती येतील ते तुम्हाला मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीत आहेत आणि तुमचा सहावा व सातवा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा करणार आहेत. ते कधी करणार आहेत, कोणत्या महिलांना लाभ भेटणार, कोणत्या महिला वंचित राहणार, कशामुळे राहणार, त्याचा सर्व पर्याय आपण या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वाच्या अपडेट आपण आपल्या All UPDATE MARATHIवरती देत असतो. सर्वात खात्रीशीर माहिती फक्त आपलं चॅनल देत असतं, त्यामुळे अशा अपडेट चुकवायच्या नसतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑल जे नोटिफिकेशन बेल आयकॉन आहे त्याला ऑल करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आल्यानंतर सर्वात लवकर अपडेट मिळेल. आणि सहावा व सात सातवा हप्ता कधी भेटणार, शासन निवडून आलंय परंतु तुम्हाला मुख्यमंत्री जेव्हा शपथ घेतील त्यानंतर तुम्हाला शंभर टक्के पैसे पडणार आहेत. किती पडणार आहेत आणि कधी पडणार आहेत ही माहिती तर आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. किती तारखेपासून तुम्हाला पैसे पडायला चालू होणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस असो द्या, अजित पवार असो किंवा एकनाथ शिंदे असो, सर्व लाडक्या बहिणींच्या प्रथमतः धन्यवाद आणि तुमचे प्रेम हा भाऊ विसरणार नाही अशी स्पष्ट भाषेत तुमचे आभार मानलेले आहेत. देवेंद्र फडणवीस शक्यतो मुख्यमंत्री होण्याच्या तयारीत आहेत. देवेंद्र फडणवीस असो, तिन्ही भाऊ तुमचे तुमचे उपकार कधीच विसरणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला हे पैसे येणार आहेत, ही योजना चालूच राहणार आहे, परंतु कधी तुमचे सहावा आणि सातवा हप्ता पडणार याविषयी याच व्हिडिओमध्ये आपण माहिती दिलेली आहे. अखेर ताई तारीख जाहीर झालीच, कधी येणार पैसे? शंभर टक्के तारीख जाहीर झालेली आहे आणि ती फक्त All UPDATE MARATHIकडे तारीख आलेली आहे, त्यामुळे चिंता करू नका. तुमच्यासाठी खात्रीशीर माहिती All UPDATE MARATHI घेऊन आलेली आहे. तारीख जाहीर झाली पण कधी येणार पैसे, चला तर जाणून घेऊयात. लवकरच सहावा व सातवा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. महिलांच्या खात्यात सहावा सहावा नाही तर सातवा हप्ता, दोन हप्ते मुख्यमंत्री आनंदाच्या भरात तुमच्या अकाउंटला क्रेडिट करणार आहेत. परंतु ते पैसे तुमच्या अकाउंटला कधी येणार तेच तर आपण जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी सर्वांचे आभार मानलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणी तर खुश झाल्या, परंतु मुख्यमंत्र्यांना तुम्ही मतदानरूपी आशीर्वाद देऊन खुश केल्याबद्दल त्यांनीसुद्धा तुमचे आभार मानायला कमी घेतलेली नाही, त्यांनीसुद्धा तुमचे आभार मानलेले आहेत. लवकरच महिलांनी डॉक्युमेंट क्लिअर करून घ्या अशी माहिती शासनाकडून मिळालेली आहे. डॉक्युमेंट क्लिअर करा, तुमचं अकाउंटला के वाय सी करा, आधार अपडेट करून घ्या, तुमचं डी बी टी ऑन करा, सर्व क्लिअर असेल. तुमचं पोस्टच बँकच जर अकाउंट असेल तर काळजी करण्याची कोणतीही गरज नाही, तुमच्या आधार पहिलंच अपडेट असतं. त्यामुळे नवीन मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत की तुमचे सर्व डॉक्युमेंट क्लिअर करा, तुमचा सहावा आणि सातवा हप्ता लवकरच तुमच्या अकाउंटला क्रेडिट केला जाणार आहे. त्यामुळे महिलांना चिंता करण्याची गरज नाही. लवकरच तुमची दिवाळी तर मागच गोड झाली. साडेसात हजारांचे महिलांना बऱ्याच पैसे पडलेले आहेत आणि ज्या महिला राहिल्या असतील, काही महिलांना ऑक्टोबरमध्ये ज्या महिलांनी अर्ज केले होते त्या महिलांना फक्त तीन हजार रुपयेच भेटलेले आहेत. त्यांना बाकीचे पैसे पडणार का? साडेचार हजार रुपये जमा होणार का? ही बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये चिंता चालू आहे, कारण काळजी करत आहेत की बाकीच्या सर्व महिलांना साडेसात हजार आले आणि आम्हाला सा तीन हजार रुपयांचेच फक्त दोन हप्ते पडलेले आहेत. त्यामुळे ज्या महिलांना तीन हजार रुपये पडले आणि ज्या महिलांना साडेसात पडले त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्यांना तीन हजारच पडले त्यांच्यासाठी सुद्धा, सर्वांसाठी, सर्व महिलांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुमच्यासाठी आपण हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सर्वात लवकर अपडेट आपण घेऊन आलेलो आहोत. लाडकी बहीण योजना चालूच राहणार आहे, मी बंद पडू देत नसतो. देवेंद्र फडणवीसांनी हा ग्वाही तुम्हाला दिलेली आहे. निवडून आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी योजना बंद पडणार नाही, लाडक्या बहिणींनी प्रेम दिलं त्यामुळेच आमचं शासन निवडून आलं असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी तर खुश झाल्या, पण देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेसुद्धा खुश झालेले आहेत, कारण तुम्ही जे मतदान रूपी त्यांना आशीर्वाद दिले त्यामुळे हे सर्व अजितदादा असो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असो, सर्व हे तुमच्यामुळे खुश झालेले आहेत. आणि आत्ता जरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत किंवा एकनाथ शिंदे होत किंवा अजित पवार होत, कोणी जरी मुख्यमंत्री झालं तरी तुमच्या तुम्हाला काही काळजी करण्याची गरज नाही, कारण तुमचे हप्ते तुम्हाला त्यांना सुरळीत देणं गरजेचं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जी ग्वाही दिलेली आहे की लाडक्या बहिणींची योजना बंद पडू देत नसतो, सहावा व सातवा हप्ता सोबत देणार, हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी आजच सांगितलेलं आहे. काळजी करू नका, तुम्हाला हे दोन हप्ते लवकरच जमा होणार आहेत. कधी होणार आहेत तेच तर तुम्हाला आतुरता लागलेली असेल, कारण ती माहिती लगेच आपण देणार आहोत. चार हजार दोनशे रुपये लवकरच महिलांच्या अकाउंटला जमा केले जातील अशी माहिती मिळालेली आहे. एकवीसशे रुपयांची जी दा घोषणा केलेली होती शासनाकडून, जे जाहीरनाम्यात प्रसिद्ध जे घोषणा केली होती ती तुम्हाला चार हजार रुपये दोनशे रुपयांचे दोन हप्ते मिळणार आहेत. एकवीसशे रुपये एक महिन्याचा हप्ता, ती रक्कम तुमची वाढ झालेली आहे. पंधराशेवरून एकवीसशे रुपये तुम्हाला भेटणार आहे. चार हजार दोनशे रुपये लवकरच महिलांच्या अकाउंटला जमा केले जाणार आहेत. त्यासाठी तुम्हाला गरजेचं आहे ते म्हणजे तुमचं अकाउंट क्लिअर करून घेणं, आधार डी बी टी ऑन करून घेणं. सर्व क्लिअर जर तुम्ही केलं असेल तर तुम्हाला हे पैसे पडण्यापासून कोणी रोखू शकत नाही. शासन तर तुमच्या मनाजोगतं आलं आहे, शासनाच्या मनाजोगतं तुम्ही काम केलं आहे, त्यामुळे चिंता करू नका. दोन हप्ते सोबत येणार, परंतु कधी येणार ही तारीख आपण आता लगेच सांगणार आहोत. कोणताही टाईम वेस्ट न करता तुमच्यासाठी लगेच आपण डेट देणार आहोत. चोवीस नोव्हेंबरपासून तुम्हाला पैसे वाटप चालू होणार आहे. दोन दिवसात शासनाला मुख्यमंत्री घोषित करायचा आणि शपथविधी लगेच उरकून घ्यायचा आहे. दोन दिवसानंतर पंचवीस तारखेच्या नंतर तुम्हाला पैसे पडायला चालू होणार आहेत आणि एक नाही तर दोन महिन्याचे बेचाळीसशे रुपयांचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी, गिफ्ट देण्यासाठी, जे लाडक्या बहिणीने ज्या शासनाला गिफ्ट दिलं आहे तेच शासन दुपटीने तुम्हाला देणार आहे. दोन महिन्यांचे हप्ते चार हजार दोनशे रुपये तुमच्या अकाउंटला क्रेडिट होणार आहेत. काळजी करू नका महिलांनो, देवेंद्र फडणवीस तुमच्यासाठी धावून येणार आहेत. ज्या महिला इतर योजनांचा लाभ घेत आहेत त्यांना मात्र निराशा येणार आहे, त्यांच्या हाती मात्र निराशा लागणार आहे, कारण त्यांना एक रुपयाही भेटणार नाही. इथून मागे भेटले असतील तुम्हाला, जर ज्या महिलांना साडेसात हजार आले, परंतु इतर से इतर ज्या योजना आहेत, निरा संजय गांधी निराधार योजना असेल, त्या जर योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल, तुम्हाला साडेसात आले, परंतु इथून पुढे भेटणार नाहीत, कारण त्यांनी ऑनलाईन सिस्टममध्ये तसं तरतूद केलेली आहे. तुम्हाला के वाय सी करायला लावणार आहेत. एकदा के वाय सी तुम्हाला सर्वांना करावी लागणार आहे. के वाय सी करून तुम्ही ओरिजिनल एकच याच म योजनेचा लाभ घेत आहेत का हे ते बघणार आहेत. त्यामुळे त्या योजनेतील लाभार्थी या योजनेत बसणार नाहीत. सत्तेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. काळजी करू नका, सर्व हप्ते तुम्हाला भेटत राहतील, सुरळीत भेटत राहतील. काळजी करण्याची कोणतीही गरज नाही. तुम्ही विश्वासाने मला निवडलं, मी तुमचा विश्वासघात होऊ देणार नाही. सर्व तिन्ही भावांनी तुम्हाला हे वचन दिलेलं आहे आणि कोणीही जरी आडवा आला तरी तुम्हाला ही योजना बंद पडू देणार नाही, असा विश्वास सर्व तिन्ही भावांनी तुमच्या दिलेला आहे. आधार अपडेट, अकाउंटला K Y C D B T on करा, लवकरच सर्व क्लिअर करून घ्या, पैसे लगेच टाकतो असं सर्वांकडून सांगण्यात आलेलं आहे. नवीन अर्जसुद्धा लवकरच चालू होणार आहेत. नवीन अर्जाची जी वेबसाईट होती ती बंद करण्यात आलेली होती, परंतु आता नव्याने वेबसाईटमध्ये बदल करून के वाय सी करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन दिले जाईल आणि त्यानंतर तुम्हाला परत हे नवीन अर्जासाठी लगेच अर्ज करता येणार आहेत. एक चार आठ दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला अर्जासाठी वेबसाईट ओपन होणार आहे. त्यामुळे कोणत्याही बहिणींसाठी काळजी करण्याची गरज नाही. फक्त All UPDATE MARATHI ही माहिती खात्रीशीर माहिती देत असते. त्यामुळे चॅनलवर नवीन आला असाल तर शंभर टक्के सबस्क्राईब करून जा, कारण इथून पुढे सुद्धा हा असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण तुमच्यासाठी देणार आहोत. चला, धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक. संपूर्ण व्हिडिओ पाहिला, धन्यवाद.